कल्पना करा, ज्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे, ज्यासाठी उमेदवारी अर्ज भरले गेले आहेत, ज्याचे मतदान अवघ्या काही आठवड्यांवर आले आहे, त्याच निवडणुका थेट सर्वोच्च न्यायालय रोखण्याचा इशारा देत आहे. अन्यथा निवडणुकाच रोखू असा थेट इशारा सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. नेमकं काय घडलं आणि हा संपूर्ण पेच ओबीसी आरक्षणाच्या 50% मर्यादेभोवती कसा फिरत आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला स्पष्ट शब्दात गंभीर इशारा दिला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आरक्षणाची मर्यादा ओलांडू नका, अन्यथा आम्ही थेट निवडणुकाच थांबवू. हा इशारा आरक्षण मर्यादा ओलांडली जात असल्याच्या याचिकेवर सुनावणी करताना देण्यात आला आणि खंडपीठाने यावेळी तीव्र संताप व्यक्त केला. सरकारने ओबीसी प्रवर्गासाठी सरसकट 27% आरक्षण लागू करण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे अनेक नगरपालिका आणि नगरपंचायतींमध्ये एकूण आरक्षणाची 50% कायदेशीर मर्यादा ओलांडली जात आहे, असा याचिकेतला मुख्य आक्षेप आहे. ही याचिका विकास गवळी यांनी दाखल केली होती आणि त्यावर न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमला बागची यांच्या खंडपीठापुढे सुनावणी झाली. यावेळी सर्वोच्च न्यायालयाने आपल्याच पूर्वीच्या आदेशाचा राज्य सरकारने सोयीस्कर अर्थ लावला आणि 50% अधिक आरक्षण लागू केले याबद्दल कठोर शब्दात नाराजी व्यक्त केली. याचिकाकर्त्यांनी दावा केला की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार बांठिया आयोगाच्या अहवालापूर्वीच्या परिस्थितीनुसार म्हणजेच ओबीसी आरक्षणाशिवाय निवडणूक व्हायला हवी होती आणि 50% आरक्षणाची मर्यादा सध्या ओलांडली जात आहे. सरकारी वकील तुषार मेहता यांनी निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्याचे सांगितले. यावर न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी स्पष्ट केलं की आम्ही बांठिया आयोगाची वैधता तपासू, पण सरकारने जर 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली तर आम्ही कोणत्याही परिस्थितीत निवडणुका रोखू. न्यायालय जॉयमला बागची यांनी पुनरुच्चार केला की 50% आरक्षण मर्यादा ओलांडली जाणार नाही. हा खंडपीठाचा अंतिम आदेश आहे. यावर तुषार मेहता यांनी माहिती घेण्यासाठी थोडा वेळ मागितला, पण न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी थेट सरकारी अधिकाऱ्यांवर ताशेरे ओढले. ते म्हणाले, आमचा आदेश खूप सरळ आणि साधा होता, पण तुमच्या अधिकाऱ्यांनीच हा सर्व गोंधळ केला आहे. या कायदेशीर पेचामुळे राज्यातील मिनी विधानसभा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांवर टांगती तलवार आली आहे. राज्यात एकूण 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत संपून छाननी सुरू आहे. 19 ते 21 नोव्हेंबर दरम्यान अर्ज मागे घेण्याची मुदत आहे, तर 26 नोव्हेंबरला अंतिम यादी जाहीर होईल. मतदान 2 डिसेंबरला आणि निकाल 3 डिसेंबरला लागणार आहे. मात्र या सर्व प्रक्रियेवर आता सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देते यावर सर्व काही अवलंबून आहे. सरकारने घाईघाईने घेतलेला 27% ओबीसी आरक्षणाचा निर्णय 50% लक्ष्मण रेषा ओलांडत असेल तर त्याचा थेट फटका लोकशाही प्रक्रियेला बसू शकतो. आता प्रश्न हा आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या कठोर इशाऱ्यानंतर राज्य सरकार आरक्षणाचे आकडे पुन्हा तपासून त्यात तात्काळ बदल करणार की हा तिढा आणखी वाढवून निवडणुकांवर संकट ओढवणार? यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.